गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये मेगा भरती म्हणता येईल. एकूण ज्या जागा आहेत सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता एएनएम, जेएनएम, जेएनएमच्या सगळ्यात जास्त जागा आहेत चारशे सत्तावन्न, एएनएमच्या एकशे सतरा आहेत. तर फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत, ऑनलाईन फॉर्म भरणे. तर आपण भरला नसेल तर भरून घ्या. त्यामध्ये जाहिरात परीक्षा तुमची कधी होणार आहे, जाहिरात तर प्रसिद्ध झालेली आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत की परीक्षा कधी होणार आहे आणि नेमकं परीक्षा परीक्षा कोण घेणार आहे, ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन होणार आहे का, कुणी टीसीएस घेणार आहे का, आयबीपीएस मार्फत घेतली जाणार आहे का, वेगळ्या अजून दुसऱ्या कंपनीकडून घेतली जाणार आहे, तरी पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये जे विविध पदाकरिता जसं की एएनएम, जेएनएम, स्टाफ नर्स असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यूच्या तेहतीस जागा आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर जे आहेत औषध निर्माता, त्यानंतर फायरमॅनच्या दोनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. या पदाकरिता तांत्रिक विषयासहित आपल्याकडे बॅचेस अवेलेबल आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे recorded lecture, test series, book notes मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. आणि बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीच्या मोबाईल क्रमांकावरती ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, अधिकचा वेळ न घेता ठाणे महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे वेगवेगळ्या पदाकरिता एकूण सतराशे त्र्याहत्तर पदे आहेत आणि यामध्ये आपण तुम्हाला परीक्षा कधी आणि कोण घेणार आहे तर बघा, ऑनलाईन फॉर्म भरणे आता सुरू झालेले आहेत. कोणतीही परीक्षा आल्यानंतर तुम साधारणतः जाहिरात आल्यानंतर तिथनं पुढे तीन महिन्यानंतर तुमची परीक्षा होतं, म्हणजे अडीच ते तीन महिन्याचा कालावधी, कारण आपल्याला फॉर्म भरण्याकरिता एक महिन्याचा कालावधी दिला जातो. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर, ऑक्टोबर एंड मध्ये आचारसंहितेच्या अगोदर किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. ओके, आणि ही परीक्षा जी आहे टीसीएस कंपनी मार्फत, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा अरेंज केली जाणार आहे. तर तुम्हाला नेमकं यामध्ये काय करायचं आहे, गट क आणि गट ड च्या दोन्ही पदांचा समावेश आहे. याचा जो सिलेबस आहे मराठी, इंग्लिश, जीके ज्याला जीएस बोलतोय आपण, किंवा मॅथ रिझनिंग असेल, हे चार टॉपिक नॉन टेक्निकल, आणि जो तांत्रिक घटक आहे तांत्रिक टेक्निकल सब्जेक्ट तुमचा, या सर्व विषयाकरिता तुम्हाला किमान आता पार्ट टाइम जॉब असेल किंवा फुल टाइम असेल कोणाचा, किंवा कोणी फुल टाइम अभ्यास करत असेल तर प्रत्येकाने किमान चार तास आणि जास्तीत जास्त सहा तास अभ्यास करणे गरजेचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही सोमवार ते शुक्रवार अभ्यास करायचा आहे आणि शनिवारला त्याचं रिव्हिजन करायचं आहे. आणि रविवारला प्रत्येक रविवारी आपल्याकडे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, पंचवीस टेस्ट आहेत, प्रत्येक फार्मसी असेल, जीएनएम च्या असेल, एएनएम च्या असतील, पंचवीस टेस्ट आहेत. तर प्रत्येक रविवारी तुम्ही जर एक टेस्ट सोडवली, टॉपिक वाईज आहेत, मिक्स टेस्ट आहेत, सर्व विषयाचे आहेत, पूर्ण संपूर्ण पॅटर्न टीसीएस पॅटर्न नुसार आपण टेस्ट काढलेले आहेत. तर किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते दर रविवारला तुम्हाला काय करायचं आहे, एक पेपर सॉल्व्ह करायचा आहे. जेणेकरून काय होणार आहे, तुमचा नेमका अभ्यास किती झालेला आहे टॉपिक वाईज सुरुवातीला सोडवा एक महिना, त्यानंतर तुम्ही शेवटच्या वीस पंचवीस दिवस राहिले तर त्यावेळेस काय करायचं आहे, पेपर पॅटर्न नुसार म्हणजे दहा मराठी दहाच प्रश्न आहे दहा, त्यानंतर इंग्लिशचे दहा असणार आहेत, जीके जीएस चे दहा, मराठी मॅथ रिजनिंगचे दहा आणि टेक्निकलचे साठ, असे पूर्ण शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आणि किती मार्क येत आहेत त्याकडे न लक्ष देता, म्हणजे कमी जर आले तर एकदम डिप्रेशन मध्ये न जाता तुमच्या चुका कुठं होत आहेत परीक्षेच्या अगोदर हे सगळ्यात महत्वाचं आहे की, आणि सगळ्यात महत्वाचं जे सांगतोय एमसीक्यू अवेलेबल तर आहेत, परंतु पीवायक्यू पण आपल्याकडे अवेलेबल आहे, हे जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचे. आता तुम्ही एखादा टॉपिक रीड केला टेक्निकलचा आणि त्या टेक्निकल टॉपिकवरचे पीवायक्यू मागच्या वेळेस कसे आले होते, मागच्या वर्षी की त्याच्या दोन तीन वर्षापूर्वी, किंवा एमसीक्यू कसे विचारले जाऊ शकतात ते तुम्ही सॉल्व्ह करणे. ज्यावेळेस तुम्ही पेपर सॉल्व्ह करसाल त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे की हे पेपर पॅटर्न कसं आहे. टीसीएसच्या मीडियम टू हार्ड लेवल असते, परत आयबीपीएस चे हार्ड लेवल असते. तर आपण नेमकं टाइम मॅनेजमेंट ठेवायचं आहे, पेपर सॉल्व्ह करताना टाइम चेक करायचा आहे, तेवढ्या नव्वद मिनिटांमध्ये माझे शंभर प्रश्न सॉल्व्ह होत आहेत का आणि किती चुकतायत आणि किती बरोबर आणि कोणते चुकतायत आणि मी वाचलेलं आहे का, ते वाचण्यात आलेलं आहे का, तरी पण चुकलेले आहेत का, असं सगळं चेक करायचं आहे. आणि तुम्ही रीड केलं नसेल तर ठीक, परंतु रीड करून जर चुकत असेल तुमचं तर त्या ठिकाणी तुम्हाला अनालिसिस स्वतःच करणं गरजेचं आहे, चिंतन मनन करणं गरजेचं आहे. तर हे तुमचं सिलेबस आहे. मी डिटेल टॉपिक लिस्ट पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण आजचा जो व्हिडिओ होता परीक्षा कधी आणि कोण घेणार त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर आपल्याकडे जास्त कालावधी नाहीये, जाहिरात येऊन बरेच पंधरा दिवस झालेले आहेत. तर आता अजून इथनं पुढे तुम्हाला अडीच महिन्याचा कालावधी आहे, ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबर मध्ये तुमची जाहिरात आहे. तर त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन तांत्रिक विषयासहित तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत पाहिजेत असेल, या वेळेस कुठेतरी आपल्याला लागायचं आहे, सरकारी नोकरी मिळवायची आहे, त्याकरिता ठाणे मनपा आणि जी मीरा भाईंदरची पण जाहिरात तीनशे अठ्ठावन्न पदांची प्रसिद्ध झालेली आहे, सेम पद आहेत एएनएम जीएनएम. सध्या या ठिकाणी एकशे सतरा एएनएम एवढे पद अजून कोणत्याच महानगरपालिकेमध्ये निघाले नाहीत आणि जीएनएम चे तर चारशे सत्तावन्न म्हणजे साडेपाचशे प्लस जागा आहेत. तर ज्यांचं जीएनएम झालेला आहे आणि ज्यांचं एएनएम झालेला आहे कोर्स, त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शनाकरिता डबल अकॅडमी क्लासेस पुणे या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहेत.
तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद.